सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये कुणाला फाशी तर कुणाला जन्मठेप मिळते ह्याची प्रतीक्षा संपूर्ण महाराष्ट्रालाच लागली असल्याचे पाहण्यास मिळत आहे. या हत्या प्रकरणामध्ये आता प्रमुख आरोपी असलेला सुदर्शन घुले यांनी आपला जबाब दिला असून ह्या जबाबामध्ये त्यांनी म्हटलं आहे की संतोष देशमुख यांची हत्या आम्हीच केली आहे. ह्याचबरोबर हा सर्व प्रकार वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून वाढला असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी आपल्या जबाबामध्ये सांगितले असल्याची माहिती समोर येत आहे. ह्याचबरोबर खंडणी प्रकरणामध्ये जर सरपंच आडवा येत असेल तर त्याला कायमचा धडा शिकवा असं देखील वाल्मिक कराड यांनी सांगितले असल्याचं सुदर्शन घुलेसह त्याच्या साथीदाराने आपल्या जबाबामध्ये म्हटलेलं आहे. ह्यामुळे आता वाल्मिक कराड गँग ह्या हत्या प्रकरणामध्ये पूर्णपणे अडकत चालली असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर ह्याचबरोबर आवादा एनर्जी कंपनीच्या एका ऑफिस बॉयने देखील आपला जबाब दिला असून ह्या जबाबामुळे आता ही संपूर्ण गँग ह्या हत्या प्रकरणामध्ये चांगलीच अडकत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. सहा डिसेंबर रोजी आवादा एनर्जी कंपनीच्या परिसरामध्ये सुदर्शन घुलेसह त्याचे साथीदार आले होते. ह्यावेळी त्यांनी ह्या ठिकाणी असलेल्या वॉचमॅनला शिवीगाळ करत मारहाण केल्याचा प्रकार देखील घडला आहे. ह्याचबरोबर ह्या ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्याला दोन कोटीची खंडणी देखील मागितली आहे. दोन कोटीची खंडणी जर दिली नाही तर तुमची हा प्रकल्प आम्ही पूर्णपणे बंद पाडू, तुम्हाला हा आदेश आहे, अशा प्रकारची धमकी देखील ह्यावेळी सुदर्शन घुलेसह त्याच्या साथीदाराने दिली होती. त्यानंतर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख ह्या ठिकाणी आले होते. त्यांनी ही कंपनी बंद करू नका अशी विनंती देखील सुदर्शन घुले यांना केली होती. मात्र ह्यावेळी सुदर्शन घुले यांनी सरपंच संतोष देशमुख यांना धमकी दिली होती की तुम्हाला हा प्रकरण खूप जड जाईल, तुम्हाला वाल्मिकांना सोडणार नाही, अशा प्रकारची धमकी देखील दिल्याचं या ऑफिस बॉयने आपल्या जबाबामध्ये सांगितलेलं आहे. ह्यामुळे आता वाल्मिक कराडसह त्याची गँग ह्या हत्या प्रकरणामध्ये पूर्णपणे अडकत चालत असल्याची आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर दुसरीकडे ह्या हत्या प्रकरणातील आणखी एक प्रमुख आरोपी असलेला कृष्णा आंधळे मात्र शंभर दिवस उलटले आहेत तरी पोलिसांना अद्यापही सापडलेला नाही. कृष्णा आंधळे हा फरार आहे की त्याला फरार केलेला आहे असा देखील प्रश्न आता बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य व्यक्तीतून बोलला जात आहे. कारण या हत्या प्रकरणाची मुळापर्यंत जर जायचं असेल तर कृष्णा आंधळे सापडणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण ह्या हत्या प्रकरणातील आणखी पुरावे जर सापडायचे असतील तर कृष्णा आंधळे हा पोलिसांच्या हाती लागणं महत्त्वाचं असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र कृष्णा आंधळे जर पोलिसांच्या हाती लागला तर ह्यामध्ये खूप मोठे नेते देखील अडकू शकतात. ह्या अनुषंगानेच कृष्णा आंधळेला फरार केला असल्याचं देखील आरोप आता सर्वसामान्य व्यक्तीतून केला जात आहे. कारण शंभर दिवसापेक्षा अधिक दिवस लोटले आहेत तरी मात्र कृष्णा आंधळे हा पोलिसांना का सापडत नाही असा देखील प्रश्न ह्या हत्या प्रकरणाच्या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कृष्णा आंधळे जर ह्या हत्या प्रकरणामध्ये पोलिसांना सापडला तर ह्यातील आणखी काही पुरावे समोर येऊ शकतात, त्यामुळे ह्यामध्ये आणखी बडे नेते देखील अडकण्याची शक्यता असल्याची देखील माहिती आता हळूहळू समोर येत असल्या कारणास्तवच कृष्णा आंधळेला फरार केला असल्याचा देखील आरोप आता या हत्या प्रकरणामुळे सर्वसामान्य व्यक्तीतून केला जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.